आई, विषयच नाही काढून राहिले तुम्ही दोघे जण. ना तू विषय काढून राहिली ना बाबा बोलून राहिले. हा कसं काय म्हटलं माय, मागं म्हणत होते तुम्ही दसऱ्याच्या पहिले, हा का आता दसरा आहे तर थांबून जाय बा, आताच मीटिंग काही ठेवू नाही, आताच काही जाऊ नाही, दसरा झाल्यावर पाहू. हा आता दसराही झाला तरी नाव नाही काढून राहिले तुम्ही. हा काहून असं म्हटलं, माय घर नाही बसून द्यायचं आहे काय तुम्हाला?
जाऊ ना आता, मोठ्याई संग बोला लागन, मोठे काय म्हणते तर. हा ते वावराचे कामं करून राहिली. हा आता सोंग सांग भुईमुंग उपडणं हे ते चालू आहे तिच्याही मागं. हा तिचे कामं धंदे सोडून ते आपल्या मागं घुमन काय आपल्यासाठी? हा ते इथं पाच जाय, त्याचे कामं गिमं होऊ दे मग जाऊ. हाय म्हणते आठ एक दिवसाचं काम.
हो, आठ दिवसाचं काम आहे तर आठ दहा दिवसांना मग दिवाळीच येते. हा वावरातले कामं होईन, मग म्हणून आता दिवाळी आहे तर घरचे कामं करतो, साफसफाई करतो, हा मग शॉपिंग करतो. हा झाली दिवाळी, दिवाळी होते मग अशी. एका महिन्यापासून येऊन बसलो मी इथं, चाला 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 चाला, मीटिंग घ्या मीटिंग घ्या, तुम्हाला नाव फिकरच नाही माई, फक्त तुम्ही आपापलं पाहता.
तसं नाही आहे, जात नाही होतो का आपण, मागच जात होतो. पण तुझ्या सासऱ्यालाच कोणतं अर्जंट काम आलं तर चालले गेले तिकडे, त्याच्यानं राहिलं मग. हा नाही तर आपली तर पक्की तयारी होती. हा गाडी गिडी सांगितली होती.
त्या दिवशी गेले ते कामी, त्या दिवशी त्यानं मीटिंग कॅन्सल केली. हा पण तेव्हापासून तुम्ही नाव नाही काढून राहिले ना मग. हा दसरा आहे तर दसरा होऊ दे, मग विसर्जन आहे न जेवण आहे. हा आता दिवाळी जवळ आली तरी मस्त बसले.
तसं नाही आहे रे, आम्हाला बी फिकर आहे, आम्हाला काळजी आहे, आम्हाला नसन काय. हा आम्हाला काळजी आहे, पण आता मी म्हटलं मोठ्याचे कामं गिमं चालू आहे तर थांबून जाऊ बा. हा आपल्या त्याचे कामं पाडतं काय मग तू, वावराचे कामं चालू आहे. एक तर मजूर नाही भेटत, बाया नाही भेटून राहिले, घरच्या घरी सांगून राहिल्या त्या दोघी जणी. शांताबाईच्या वावरातलं कटानाचं काम गिम होऊ दे बा आणि जाऊ मग. हा आता मीच म्हणत होती ना तू या पहिले.
कामच आहे आई. हा मग म्हणून कटाण झाल्यावर गहू पेरतो, सोला पेरतो, हा मग अजून थांबू काय मग मी? हा मग असं करता करता होळीच येते.
बरं ठीक आहे बाबा, बोलतो मी आज. हा संध्याकाळी बोलतो तुझ्या बाबा संग आणि सांगतो तुले काय म्हणते तुझ्या बाबा. आता झगडा करायला करून घेता तुम्ही दोघे जण नवरा बायको, आणि आता बिघडलं तर आमच्याजवळ येऊन बसला. कसं होईन मायन काय होईन माय. हा आम्हाला टेन्शन. जोपर्यंत चांगले राहिले तोपर्यंत मायबापाची आठवण नाही आली. हा मस्त राहिला आणि आता आला इथं.
काय म्हणणं आहे मग आता, चाललो जाऊ काय मी? हा भटकू काय इकडे तिकडे आता?
अरे भटकू नको, पण धीर तर ठेव. हा आता ते कुठं चालली काय पळून? हा तू घाई काऊन करून राहिला? जाऊ ना आपण तिच्या घरी. हा जाऊ, दम तर ठेव.
काय आई, आता दीड एक महिना झाला, हा दीड महिन्यापासून मी टेन्शन टेन्शन मध्ये आहे, ते नाही दिसून राहिलं तुले? हा किती टेन्शन मध्ये आहे मी.
कायले टेन्शन घ्यावा लागते? हा ते गेली तर तू कायले टेन्शन घेतं? हा ते मस्त खात असन, पेत असन, कुठं घुमा फिरायला जात असन. हा ते मस्त सुखानं राहून राहिली, तू कायले टेन्शन घेतं? तूही मस्त खाय राय. हा तू कायले टेन्शन घेतं? टेन्शन घेऊन काय बिमार पडायचं आहे काय?
आई तू नाही समजू शकत मले.
हाव काय रे, आता तू मोठा झाला तर मी समजू नाही शकत नाही.
तसं नाही आहे बाबू, तुझ्यापेक्षा जास्त जिंदगानी मी न केली. हा मले माहीत आहे म्हटलं तू कसा राहून राहिला काय नाही. हा फक्त मी तुले बोलून नाही राहिली. पहिलेच तू टेन्शन टेन्शन मध्ये आहे बा, आणि काय तुले टेन्शन द्या, त्याच्यानं तुले काही जास्त बोलत नाही मी. हा कामापुरतं बोलतो.
हाव काय तर पाय ना मग आई या एक दोन दिवसात. हा आज शनिवार, रविवार, सोमवार ह्या एक दोन दिवसात पाय ठेव बरं मीटिंग ठेव, काय म्हणते ते तर. फोन लावू लावू परेशान झालो मी, पण ती कोण काहीच रिस्पॉन्स नाही येत ना. हा बोलतच नाही.
ठीक आहे ना, जाऊन पाहतो मी शांताबाईच्या घरी, विचारतो आज किती सोंगाची राहिली म्हणून सोयाबीन. येतो म्हणून मी त्या वावरात. हा मी काम करू लागन म्हणून, आणि तूही चालजो. हा दोघे जण जाऊ आपण मोठ्याच्या वावरात.
ठीक आहे ना, येईन ना मी, पण पहिले तू बोल मोठ्या संग. जाऊन पाय ना मग आता घरीच तसन मोठ्या आई आली असन ना वावरातून.
अं, जाईन ना रे स्वयंपाक गिपाक करून. हा स्वयंपाक गिपाक करून जाईन आता, जमते माली असन ते वावरातून येते तर थकून जाते, आणि आली नाही आली तर आली म्हणून हे बी मले.
हेच तर आहे मग आई, वावरातून आली असन, मग हातपाय धुतले असन, मग चहा पिन, मग बसन, मग स्वयंपाक बनवन, जेवण करन, मग आराम करन. आ आपल्याला टाइम कधी देईन म्हटलं. हा हेच चालू राहीन काय मग, तेच आहे मग झोपन, मग सकाळी उठन, घरचे कामं करन, जेवण करन, डब्बा बांधन, वावरात जाईन. हा दुसऱ्या दिवशी गेला मग दिवस. त्याच्यापेक्षा आत्ताच जाय ना तू, हे ठेवून दे भाजी भाजी, मग बनवजो स्वयंपाक. जे महत्वाचं आहे ते कर पहिले. जाय बरं पटकन जाय, आण नाही तर माझ्याजवळ दे, मी साफ करून ठेवतो भाजी.
बरं घे बा घे, आंबाडीची भाजी होय साफ करून ठेव मस्त आंबाडीच्या भाकरी आणि ठेसा बनवतो मी आज.
बरं ठीक आहे दे.
चाल मग जाऊनच पाहतो मी आता.
हो जाऊन पाय.
अम्मा बाई रुपा किती कामाची आहे होतो. हा चारा गिरा घेऊन येतं गाई ढोरासाठी.
काय करा मग मावशी, आता काम नाही करावं तर काय करावं, कामच करावं लागते ना बापा.
एकटीच जातं काय वावरात?
नाही एकटी नाही, माहीत राणीचे बाबा येते ना तर ते राहते झाल पडेपर्यंत, वान्यर हाकलत राहा लागते ना, त्याच्यानं वावरातच राहते ते. मी येऊन जातो ह्या वेळेस.
हो हो झाल पडेपर्यंत रास लागते ना वावरात, वानेर तर वानेरही तरात देते. अन काय चालू आहे मग आता?
आता काही नाही मावशी, कटाणाची जागा चालू आहे बा, साफसूफ करणं, आता गवत अं, सोंगणं चालू आहे.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
अं, तुम्ही कुठं गेलते आज कामाले?
अं, मी जाऊन राहिली बाई सोयाबीन सोंगाले बाहेर गावी, तीनशे रुपये रोजानं.
हा काय लवकर आल्या मग आज?
हो आज जवळच गेलो होतो ना मी, जास्त दूर नाही गेलो होतो, त्याच्यानं लवकर आलो. दूरच्या वावरात जावं तर जावा येवालेच टाइम लागते.
हो ते तर आहे. अं, ठीक आहे मग मावशी, मी आता घरी जातो, हातपाय धुतो, चहा बनवतो, चहा पितो आणि मग घरचे कामं करन.
अमाय तुझी सासू आहे व घरी, भांडे गिंडे घासून नाही ठेवत काय?
नाही नाही, भांडे गिंडे नाही घासत ते, घर गिर झाडून ठेवते, भांडे नाही घासत, घर झाडते आणि भाजीचं काय बनवायचं आहे ते शेंगा वेंगा मोडून ठेवते, बाकी मग काही नाही करत.
हा काय बरं जाय बा जाय, उशीर होईन तुले.
हो हो येतो मग.
हो रे हो रे दाब रे माय पाय लय दुखून राहिले रे गण्या. दाब बेटा दाब, दाबून दे मा. कामाचा आहे बाप्पा माया नातू, कामाचा आहे माया गणू. दाब मा दाब.
आजी इथं दाबून देऊ काय?
हो रे माय पाय दुखून राहिले ना, लय पाय दुखून राहिले, बसू बसू पाटही दुखून राहिले. हा पाटही चुरून देजो बरं.
आजी तू मले सांगतं, लक्ष्मीले काऊन नाही सांगत? लक्ष्मीले सांगणं, हात दाबायला लाव तिले. मी पाय दाबून देतो, लक्ष्मी हात दाबून देईन.
हो हो दाबून देईन ना, पहिले तू दाबून दे ना बेटा, ते आरामात दाबून देईन मग.
आजी मला पैसे देशील काय मग? हा पाय दाबून देऊन राहिलो तर दहा रुपये देजो मले.
काहून दहा रुपये? आ कामं करायचे पैसे घ्यावा लागते काय? घरात जेवण नाही करत काय तू? हा घरी जेवण नाही करत काय?
अं, करतो ना आजी, मी घरीच तर करतो जेवण.
मग घरी जेवण करतं तर पैसे कायले पाहिजे? पैसे गिसे नाही आहे बेटा, हा असे पैसे नाही मागा लागत. दाब रे दाब बरं, चांगलं वाटून राहिलं रे, पाय दाबून देऊन राहिला तर खरंच सांगतं मस्त वाटून राहिलं मला. अन झोपाच्या वेळेस थोडेसे पाय देऊन देजो माझ्या अंगावर, हा हाता पायाले पाठीवर गी.
शांताबाई
ये ना चंद्रकला, इकडे ये, इकडे म्हटलं मी बेडरूम मध्ये, इकडे ये.
अमाय बाई काय करून राहिली हे दोघही जण?
आता हात पाय चुरून देते ना माये, आता कामं करू करू थकले मी, वावरात जाऊ जाऊ, तर आता हात पाय दाबून देऊन राहिले.
अरे वा मस्त कामी लावलं मग, कामाचे आहे मग दोघही जण.
हो ना कामाचे काय कामाचे आहे ना. पाय बरं गण्या पाय दाबून देते, आजी थकली काय म्हणते, पाय दुखून राहिले काय, हा सेवा करून राहिले बा माय.
अं, करू दे ना मग शांताबाई, सेवा करून राहिले तर करू दे.
ये ना बस. आज कामाला नाही गेली?
अं, गेली होती ना कामाला गेली होती, आज लवकरच आली मी साडेपाच वाजता.
हा काय चांगलं आहे ना मग. काय म्हणते तब्येत पाणी?
हाय बा आता तब्येत पाणी गीत ठीक आहे आता देवाच्या कृपेनं. लय दिवस झाले आपली भेट नाही झाली, तर चला म्हटलं शांताबाईले भेटून या, लक्ष्मीले भेटून या, गण्याले भेटून या, काय करतेत लेकरं म्हणून.
असं असं चांगलं केलं ना आली तर. योग्यागी काय म्हणते?
योग्या काय म्हणन, तेच चालू आहे त्याचं, तुम्ही चालत नाही, तुम्ही विषय नाही काढत, मग मला असंच ठेवता काय, मग माय घर नाही बसून द्यायचं आहे काय तुम्हाला, मग आता मी डिवोर्स घेऊ काय, मग तलाक घेऊ काय, अमकन ढमकं परेशान करून ठेवलं. मी आली कामाहून तर तेच चालू आहे.
काहून काय म्हणते आता तो?
काय म्हणन म्हणजे तुम्ही चालत नाही म्हणते, तुम्ही लक्ष नाही देऊन राहिले, ध्यान नाही देऊन राहिले, असं चालू आहे त्याचं. तर त्याले म्हटलं आता शांताबाई बी चालली म्हटलं कामाले, तिच्या वावरात कामं आहे म्हटलं, नाही काय दोन चार दिवस थांबून जाय आणि जाऊ बा दिवाळीच्या पहिले पहिले. तर नाही म्हणते, ह्या एक दोन दिवसातच घे म्हणते तारीख आणि ठेव म्हणते मीटिंग.
एक दोन दिवसात कधी उद्या न परवा?
हो उद्या परवाच पाय म्हणते आई, मग अजून दिवाळी आहे म्हणते, मग मनान म्हणते का दिवाळी आहे तर दिवाळीचे कामं करतो, घर सारवतो, साफसफाई करतो, भाकरी धुतो, हा न मग भांडे घासतो, डब्बे घासतो, आणि त्याच्या बाद मग हे आहे खरेदी वरेदी, हा मग फराळाचं हे ते किती म्हणजे आठ दहा दिवस त्याच्यातच जाते मग.
हो तेही आहे ना, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तो.
हो, तर तो म्हणते मोठ्याईले मन म्हणते का उद्या चाल अन काय कटान वटाणाचं काय आहे तर आपण जाऊ म्हणते दोघही जण मोठ्याईच्या वावरात कामाले, तू तिकडे नको जाऊ म्हणते सोयाबीन सोंगाले, इकडेच चाल जाई म्हणते, करून देऊ म्हणते मोठ्याईच्या वावरातलं.
हा काय तर ठीक आहे ना मग. हा आता तो एवढा लागलास तू या मांग, हा जीत करून राहिला तर चाललोच जाऊ. हा त्याच्या मनाला शांती भेटून जाईन थोडीशी, हा समाधान भेटून जाईन.
हो तर काही चालतं मग.
अं, सांगा लागन ना भावनाले मग आम्ही येऊन राहिलो म्हणून. हा सोमवारी चाललो जाऊ, उद्या थांबून जाय.
चालणं नाही तर उद्याच चाल, तो अजून उद्यान परवा हा दिवस कायले वाढवतं, चाल उद्याच चाललो जाऊ, त्याले समाधान तर भेटून जाईन त्याच्या मनाले.
अं, बरं ठीक आहे, चाललो जाऊ मग उद्या, फोन लावून सांगून दे तिकडे.
अं, हो हो चला मग उद्या जाऊ बा सोनबाईच्या घरी, काय म्हणते ते तर अं, पाहू मग उद्याच्या भागात येतो नाही येत नाही काय. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.